शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीवर बोलू नका, राज ठाकरेंचा आदेश. उद्धव ठाकरे म्हणाले चांगलं आहे ना, त्याच्यात काय, ते बोलतील. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्या युतीसंदर्भात कोणीही बोलू नये असे आदेश मनसे प्रमुख rajthackeray यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी युतीसंदर्भात बोलताना आधी मला विचारायचे असे आदेश rajthackeray यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या दोन पक्षांच्या युतीसंदर्भात संभ्रम निर्माण कर झाला आहे. ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना राज ठाकरेंच्या या आदेशावर विचारण्यात आलं, त्यावर चांगलं आहे ना, त्याच्यात काय, ते बोलतील त्यावर, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे आज विधान भवनात आले होते, त्यावेळेस त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. दरम्यान ठाकरे बंधूंचा मेळावा पाच जुलै रोजी मुंबईतील एन एस सी आय डोममध्ये साजरा करण्यात आला. एकत्र राहण्यासाठी एकत्र आलो आहोत असं म्हणत उद्धव ठाकरेंनी या मेळाव्यात भूमिका मांडली. मात्र राज ठाकरेंनी तेवढा युतीबाबत स्पष्टपणा बोलण्यातून दाखवला नाही.
आणि जय गुजरातच्या घोषणा पण दिल्या गेल्या.
अ, एकूणच हा प्रकार सगळा जो चाललाय तो संतापजनक आहे. मीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये एक तो राग खदखदतोय. अनेक जण मला सांगतात की अ, म्हणजे मध्ये मध्ये जे काही भेटत असतात सभ्यपणाने वागतायत आणि ते मला सांगतात की साहेब, सकाळच्या वेळेला ट्रेनमधनं येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावी लागते. तर ह्या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदार हे सरकार असेल. नुसतं कमिशनरला त्यांच्या माथी खापर फोडून चालणार नाही. मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहेत, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा सगळीकडे आपल्या राज्यात जसं कोरोनाच्या वेळेला माझं कर्तव्य मी पार पडलं, सरकारने कर्तव्य पार पडलं, आम्ही कोणताही भेदभाव न करता सगळ्यांची काळजी घेतली, तसं मुख्यमंत्र्याचं काम असतं एक पालक म्हणून, राज्याचा पालक म्हणून सर्व जनतेची काळजी घ्यायला पाहिजे. कोणतीही भाषिक दादागिरी आमच्यावरती होता कामा नये.
राज ठाकरे यांनी ट्विट केलंय आणि सांगितलंय की माझ्या परवानगीशिवाय युतीबद्दल कुणीही बोलता कामा नये. संभ्रमाचे वातावरण झालं मेळाव्यानंतर ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी भूमिका मांडली.
चांगलं ना, त्याच्यात काय, ते बोलतील ना त्याच्याबद्दल, त्याच्यात काय प्रॉब्लेम.
उद्धव जी, आपने बोला कि सीएम को बदनाम करने की कोशिश की जा रही है, इसका क्या संदेह, क्या मतलब निकाला जाए?
इसका मतलब सीएम को बदनाम करने की कोशिश हो रही है,
नहीं, सीएम को बोल रहे कि मुंबई
और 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 और
जानबूझकर ये सारी चीजें चल रही है. एक बड़ी साजिश है, इसके पीछे एक षड्यंत्र मुझे नजर आ रहा है, क्योंकि एसएनसी का तो दावा था कि वो चीफ मिनिस्टर बने, नहीं बनाया गया, तो उनका उनको तो बेरहमी से वो इंतजार कर रहे हैं.
अभी संजय गायकवाड़ कह रहे हैं मुझे मार्शल आर्ट आता है, जूडो कराटे सब आते हैं और फिर मारूंगा.
तो मुख्यमंत्री को कौन सी आर्ट आती थी देखते हैं.
काय ही अशी फालतू लोकांना महत्त्व देण्यापेक्षा जे गिरणी कामगार आहेत, शिक्षक आहेत, शेतकरी आहेत, ह्या लोकांसाठी हे विधिमंडळ असतं. हे असे जर का लोक त्याच्यात यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार हा कसा आहे. नाहीतर जे मी म्हटलं, परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झालाय आणि त्याचे हत्यारे हे सगळे बसलेत की काय असंच वाटतंय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.